बघा, आपण बघितलं एकीकडे खरं तर मुंबई महापालिकेसाठी शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांमध्ये युतीची चर्चा सध्या सुरू आहे, तर दुसरीकडे नाशिक महानगरपालिकेची निवडणूक ही भाजप आता स्वबळावर लढवते आणि या संदर्भातली एक ताजी बातमी आपल्याकडे येते. नाशिक महापालिका निवडणुकीत भाजप स्वबळावर लढणार आहे. भाजपचे आमदार बाळासाहेब सानप यांनी या संदर्भातली घोषणा केली आहे. युतीच्या प्रयत्नांना एकंदरीत नाशिकमध्ये सुरुंग लागलेला दिसतोय. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपनं नाशिकमध्ये 100 प्लसचा नारा सुद्धा दिलाय. ताजी बातमी आताची, महापालिका निवडणुकीमध्ये नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये भाजप स्वबळावर लढणार आहे. दरम्यान याच संदर्भात भाजपचे आमदार बाळासाहेब सानप यांच्याशी बातचीत केली आमचे नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील यांनी.
राज्यात सेना आणि भाजपच्या युतीसंदर्भात चर्चा सुरू असताना नाशिक महानगरपालिका निवडणूक मात्र भाजप स्वबळावर लढण्याचा निर्णय घेत आहे. आमदार बाळासाहेब सानप आपल्यासोबत आहे, त्यांनाच आपण विचारूयात नेमकं काय त्यांची भूमिका असणार आहे. बाळासाहेब, काय नेमकं भाजप निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्वीकारणार आहे?
मागच्या वेळेस सुद्धा आम्ही स्वतःच्या याच्यावरती नाशिक महापालिकेचे इलेक्शन आम्ही लढलो होतो. ह्यावेळेस आमची युती करायची मानसिकता होती. 4-5 महिन्यापूर्वी ज्या नाशिक रोडला 2 पोटनिवडणुका झाल्या त्यावेळेस आम्ही शिवसेनेला सांगितलं का आपण एक जागा आम्हाला द्या, एक जागा तुम्ही घ्या. त्यावेळेस त्यांनी काय ऐकलं नाही, दोन्ही जागा त्यांनी लढवल्या. नंतर कार्यकर्त्याची मानसिकता हे प्रत्येक वेळेस आपल्याला असं करतील, त्यावेळेसपासून आम्ही सुरुवात केली आणि नाशिक महापालिका आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र बसलो आणि आम्ही स्वतंत्र लढायचा आमचा विचार आहे.
आता महापालिकेच्या दृष्टीने नेमकं कसं आपलं प्रयोजन असणार आहे? 122 जागांसाठी आपण आता जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या देखील मुलाखतींना आजपासून सुरुवात केली आहे. नेमकं परिस्थिती काय आहे या संदर्भात?
साधारणतः 680 ते 700 अर्ज आमच्याकडे आलेले आहे. 122 प्रभाग आहे, 122 नगरसेवकांना आपल्याला उमेदवार द्यायचे आहे. त्यामध्ये काही नवे, काही जुने, काही इतर पक्षातून आलेले, काही सिटिंग कोणी माजी चेअरमन असेल स्टँडिंगचा, कोणी माजी नगरसेवक असेल, सगळ्या भागातनं आमच्याकडे उमेदवार आलेले आहे. राखीव ज्या जागा आहे, एक जागेसाठी 15-15 एसीचे काही एक नंबर, 2 नंबर असे पण आमच्याकडे अर्ज आलेले आहे. आम्ही सगळ्यांचा समतोल पाहून ज्याची निवडून येण्याची कॅपॅसिटी आहे, जो सगळ्यांशी चांगला राहू शकतो, शहर विकासाचं काम करू शकतो, सर्व निकष पाहून आम्ही त्याला उमेदवारी देणार आहे.
बाळासाहेब, भाजपमध्ये येणाऱ्या नगरसेवकांची देखील संख्या मोठी होती. मनसे सोडून भाजपमध्ये अनेकांनी प्रवेश देखील केला आहे. तर तिकीट वाटपादरम्यान या ज्यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे त्यांना आपण प्राधान्य देणार आहात की जे पूर्वीपासून या मतदारसंघामध्ये काम करतायत त्यांना आपण प्राधान्य देणार आहात?
हे बघा, मागच्या 15-20 दिवसापूर्वी मी अनेक लोकांना सांगितलं की आम्ही तुम्हाला उमेदवारी देऊ शकत नाही. अनेक नगरसेवक आमच्याकडे आले होते, पण त्यांना आम्ही पक्षप्रवेश पण दिला नाही, उमेदवारी पण देऊ शकत नाही. त्यामुळं आम्हाला नवं जुनं जे जुने असतील, ज्यांची निवडून येण्याची क्षमता असेल, जे नवे असेल, त्यांच्यामुळं पॅनल स्ट्रॉंग होणार असेल, तर अशांना आम्ही उमेदवारी देणार आहे.
अगदी खरं आहे, जे स्ट्रॉंग उमेदवार आहेत त्यांना निवडणूक या भाजपमधनं निवडून येण्याची ज्यांची शक्यता आहे अशांनाच उमेदवारी देणार आहे भाजप. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यात जरी युती संदर्भात चर्चा सुरू असली तरी भाजप या नाशिक महानगरपालिकेमध्ये स्वतंत्रपणे लढणार आहे. नाशिकहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल आरोळेसह अभिजित पाटील, Maharashtra One.